नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून आज बरोबर आठवडा उलटला आहे, पण महायुतीला अजून आपलं सरकार देता आलेलं नाही. वेगवेगळ्या कारणाने सरकार लांबत आहे. म्हणजे भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे, पण भाजपला अजून आपला नेता निवडता आला नाही. आजही निवडतो म्हटलं तर विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावं लागेल. त्यासाठी आधी सर्व आमदारांना भाजपच्या आमंत्रण पाठवावं लागतील, तारीख ठरवावी लागेल. त्यासाठी दिल्लीहून हायकमांड येईल, केंद्रीय निरीक्षक येतील, त्यांच्या उपस्थितीत भाजप नेत्याची निवड होईल. अर्थात त्यासाठी एवढ्या झटपट होणारी गोष्टी नाही. त्यामुळे दोन चार दिवस अजून सरकार बसणार नाही हे पक्का आहे. कारण नेता निवडला म्हणजे आता देवेंद्र फडणवीस यांचं नाव ओकेच आहे. समजा देवेंद्र फडणवीस यांना मुख्य मुख्य नेता, भाजप नेता म्हणून निवड झाली म्हणजे नेता निवड म्हणजे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी मग मोठा जंगी कार्यक्रम होईल. त्यासाठी काय पाच डिसेंबर अशी तारीख ठरू शकते, कारण त्याआधीची मैदानं मोकळी नाहीत मुंबईतली. आणि मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा हे दोघेही त्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. कारण भाजप हा जो सोहळा आहे तो कॅश करू पाहत आहे. महाराष्ट्रात भाजपची सत्ता पाच वर्षांत भाजपची सत्ता येते, हे भाजप कुठेतरी कॅश करू पाहत आहे. त्यामुळे मुंबईत कार्यक्रमाच्या उपस्थित म्हणून नरेंद्र मोदी, अमित शहा दोघेही येतील, परंतु ते येतील केव्हा? जेव्हा सरकार तयार असेल तेव्हा. इथे सरकारच बेपत्ता आहे, मुख्यमंत्री नाही, मंत्रिमंडळ नाही, खाते वाटप नाही, कारण महायुतीच्या बैठकाच नाही. बैठका सोडून काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या गावाला निघून गेले आहेत. मग एखाद्या मुलाने चाट मारावी, शाळेत जाऊच नाही किंवा परीक्षेला बसूच नाही, तर पेपर आहे, पेपरला जा, नाही नाही घरी बस. तसे एकनाथ शिंदे हे सरकारला वाऱ्यावर सोडून आपल्या गावाला गेले आहेत. आज त्याचा दुसरा दिवस आहे.
ते आल्यावरच शेवटी त्यांच्या उपस्थितीत आवश्यक आहे. परंतु काळजीवाहू मुख्यमंत्र्यानेच महायुतीला काळजीत टाकलाय. ते केव्हा येतील, आल्यावर त्यांचा काय मूड असेल, कारण सध्या दोन दिवस एकनाथ शिंदे त्यांच्या गावात दरे दरे नावाचं गाव आहे सातारा जिल्ह्यात, तिथे ज्या पद्धतीने वागतायत ते पाहून तिथल्या का तिथल्या गावकऱ्यांना सुद्धा आश्चर्य वाटतंय की एकनाथ भाऊ असे कसे टेन्शनमध्ये दिसतायत. एकनाथराव टेन्शनमध्ये, कारण मुख्यमंत्रीपद त्यांना मिळणार नाही आपल्याला हे त्यांना स्पष्ट कळलंय. पण मुख्यमंत्रीपद नाही ठीक आहे, मग दुसरं दोन नंबरचं पद तरी मिळालं पाहिजे. म्हणून त्यांनी अमित शहांकडे गेल्या बैठकीत गृह खात्याची मागणी केली आहे. गृह खातं आणि आणखी बारा खाती त्यांनी आपल्या माणसासाठी मागितली आहे. गृह खातं स्वतःसाठी, गृह खातं मिळालं तरच मी उपमुख्यमंत्री म्हणून तुमच्या सरकारमध्ये येतो अशी अट एकनाथ शिंदेनी घातली आहे. पण भाजप गृह खातं द्यायला तयार नाही. भाजप गेल्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं, ते उपमुख्यमंत्री होते. त्याच न्यायाने तोच न्याय तोच नियम इथेही लावा. तुम्ही मुख्यमंत्री होता तर आम्हाला उपमुख्यमंत्री म्हणून आम्हाला गृह खातं द्या. देवेंद्र उपमुख्यमंत्री होते, त्यांच्याकडे गृह खातं दिलं होतं. पण भाजप ते ते ऐकायला तयार नाही. भाजप म्हणणार नाही बाकी बोला, एवढं सोडून बोला. भाजप गृह खातं हातात ठेवायला पाहते. त्याशिवाय इतर मलाईदार खाती शिंदे मागतायत. त्यामुळे निकाल लागला, सत्ता आली तर सत्तेचा वाटा, लोण्याचा वाटा जास्तीत जास्त कसा पळवता येईल या भीड सारेच भिडले आहेत. त्यामुळे म्हणजे एकमत होणार कसं? आता शिंदे दोन दिवसाची सुट्टी करून उद्या मुंबईत येतील, त्यावेळी त्यांच्या यावेळी त्यावेळी महायुतीसोबत बैठका होतील अशा आहे अशा आहे. पण बैठका करून उपयोग काय? पण शेवटी तोडगा काढायचाच बैठक करावं लागेल. मुख्यमंत्री काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत हे स्पष्ट आहे. त्यांच्या चेहऱ्यावरही ते दिसते, त्यांच्या वागण्यातही थोडा फरक दिसतो.
आपल्याला गृह खातं मिळालं नाही तर आपण सरकारच्या बाहेर राहू अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. असं ते एकनाथ तर स्पष्ट बोलत नाही, त्यांचे प्रवक्ते त्यांची माणसं बोलतात की साहेबांना गृह खातं पाहिजे, त्याशिवाय मलाईची खाती पाहिजे. पण भाजप यावेळेला दाबून घेत आहे, मलाईची खाते भाजपच ठेवणार आहे. त्यामुळे शेवटी याचं कसं होणार कसं एकत्र. पण एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेवर राग होता, उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड केलं होतं. यावेळी सुद्धा त्यांना बंडाची पाळी येऊ शकते, पण आज तेवढी ताकद त्यांच्याकडे नाही. त्यांनी बंड केलं तर त्यांचीच माणसं फुटतील ही भीती आहे जास्त. सत्तावन्न आमदार आहेत फक्त शिंदेकडे, त्याच्या भरोश्यावर फार जास्त गेम एकनाथ करू शकत नाही. ते बाहेर बाहेर राहतो म्हणतायत, पण बाहेर राहून फारसा एकदा माणूस सत्तेच्या बाहेर गेला मग कोणी विचारत नाही. चार दिवस मीडियावाले विचारतील पुढे. शिंदेना ते सर्व कल्पना आहे, म्हणजे काय राजकारण काय असते, सत्ते बाहेर राहिलं तर काय होते. हे त्यांनी उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेच्या विरुद्धात एकनाथ शिंदेनी बंड केलं होतं, चाळीस आमदार घेऊन बाहेर पडले, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री होता आलं मुख्यमंत्री म्हणून. उद्धव ठाकरेच्या विरोधात ते बाहेर पडलेच, राग तिकडेच होता. आणखी एका ठिकाणी राग होता तो म्हणजे अजितदादाकडे. अजितदादाकडे अर्थ अजितदादा फंडच देत नव्हते यांना. म्हणजे तेव्हा शिवसेना एक होती, त्यात उद्धव ठाकरे होते, एकनाथ शिंदे होते, पण शिंदेनाही फंड मिळत नव्हता, शिंदेचे जे जवळचे लोक आहेत त्यांनाही फंड मिळत नव्हता. त्यामुळे शिंदे कंपनीचा राग जो होता मग अजितदादावर होता. जे बाहेर पडले उद्धव ठाकरेंना सोडून, उद्धववर राग होता, पण ते हे सुद्धा एक कारण होतं की फंडच मिळत नव्हता. अजितदादा फंड वाटपाबद्दल फार भयंकर आहेत. त्यामुळे म्हणजे आता बाहेर पडायचं, अजितदादांच्या विरोधातही भूमिका त्यांना घेणं क्रम घ्यावं लागेल. त्यामुळे एवढा मोठा धोका पत्करायचा का, आणि एवढा मोठा धोका करून आपण बाहेर राहिलो, समजा सरकारला पाठिंबा देऊ पण बाहेर राहू, असा विचार एकनाथ शिंदेच्या डोक्यात घोळतोय की बाहेर राहून आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ.
पण त्यात काही उपयोग नाही. त्यात त्यांनी काही फार काही साध्य मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंच्या डोक्यात घुसलं होतं. आपण सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री आहोत, नंबर एकचे मुख्यमंत्री आहोत. तसंच थोडंफार फरक म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या यांना झालेला दिसतोय. लाडकी बहीण वगैरे वगैरे ते म्हणतायत, पण लाडकी बहीण फारशी निवडणुकीत कामी येईल, बाकी ठिकाणी बाकी ठिकाणी कामी येणार नाही. त्यामुळे आता जे त्यांचे जे आमदार आहे सत्तावन्न, त्या सर्वांना सत्तेत राहायची सवय पडली आहे. मी गेली दहा वर्ष एकनाथ शिंदे सत्तेत होते आणि हे यांना एकनाथ शिंदे सोबत काही ना काही मंत्रीपद, काही महामंडळ मंडळ, काही ना काही प्रसाद मिळत मिळत गेला आहे. त्यामुळे सत्तेत राहायची त्यांना सवय झाली आता शिंदेची जी माणसं आहेत त्यांना. त्यामुळे आता सत्तेतून बाहेर सत्ते बाहेर राहायचं ते त्याची तयारी असेल का? <clears throat> हे आमदारच शिंदेच्या विरोधात बंड करतील पाहते, तसं झालं तर. <clears throat> परंतु राजकीय राजकीय विश्लेषक जे आहेत त्यांच्या मते एकनाथ शिंदे तेवढी हिंमत काय दाखवणार नाही. हे सर्व ते आपले दबाव तंत्र वापरतायत, दबाव आणतायत. त्या हिशोबाने काही मिळालं, जास्तीत जास्त मिळालं पाहिजे, हा हेतू त्यांचा स्पष्ट आहे. पण शिंदे बंड करणार नाही, शिंदे बाहेर पडणार नाही, शिंदे सरकार बाहेरच जात बाहेर जाणार नाहीत, सरकार सोबतच राहतील, आतमध्ये राहतील आणि भाजप जे देईल ते घ्यावं लागेल. राजकारण इतकं निष्ठुर आहे, कठोर आहे, प्रत्येक चेंडूवर राजकारण बदलते. याचा अनुभव आता एकनाथ शिंदेंना पुरेपूर आला असेल. त्यांचे कार्यकर्ते म्हणतात की साहेब जेव्हा आपल्या गावाला जातात तेव्हा मोठा निर्णय करतात. त्यामुळे सध्या उत्सुकता ताणली गेली आहे, टेन्शनही आहे भाजपमध्ये की साहेब आता मुंबईला परतल्यावर कोणता मोठा निर्णय करतात. तुम्हाला काय वाटते, एकनाथ शिंदे काय निर्णय मोठा निर्णय करू शकतील? त्यांची तेवढी ताकद आहे? कमेंट करा. नमस्कार.